आताच पुंडे साहेब म्हटल्याप्रमाणे ह्या सावित्रीबाई फुले यांची जयंती काल सा साजरी झाली. त्यांच्या ठिकाणी माझ्या आईला बघतो, म्हणजे सावित्रीबाईने जे विचार होते ते आमच्या आईनं सुद्धा आम्हाला शिकून मोठं केलं, हे त्यांचा मी कधीही विसरू शकणार नाही. मित्र, तसेच सुप्रभात मित्रमंडळ आहे. सुप्रभात मित्रमंडळामध्ये आल्यासारखं आम्ही बोलायला शिकलो. पुंडे साहेबामुळं आपण सगळेजण बोलतो आणि समाजकार्यामध्ये भाग घेण्याचा सुद्धा आपण इथं आल्यानंतर शिकलो. तसं आम्ही प्रॅक्टिस करत होतो, दवाखाना करत होतो, समाज करत होतो पेशंटची, परंतु समाजामध्ये मिसळण्याचं जे कार्य सुरू झालं किंवा काम सुरू झाले ते पुंडे साहेबाच्या मार्गदर्शनामुळं, पुंडे साहेबामुळं आणि आपल्या सुप्रभातमुळं हे झालं. हे आम्ही सुप्रभातचे सुद्धा कधी ऋण विसरणार नाही. तसेच वैद्यकीय संस्था.